मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी एक मोठी बातमी समोर येते. प्राप्तिकर विभागाचा सविस्तर अहवाल राज्य सरकारला प्राप्त झालाय. तर आता लाभार्थ्यांच्या पात्रतेची कडक पडताळणी केली जाणार आहे. या
बुलेटिनच्या सुरुवातीला एक महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. 60 लाख लाडक्या बहिणी योजनेतून बाद होणार का असा प्रश्न आता उपस्थित केला जातोय. केवायसी नसल्याने लाभ लाटणाऱ्यांवर कारवाई होणार असल्याची माहिती समोर येते. तर मुख्यमंत्री
नमस्कार बहीण भावांनो, महाराष्ट्र सरकारच्या वतीने, केंद्र सरकारच्या वतीने वेगवेगळ्या लाभाच्या योजना सर्वसामान्यांसाठी, शेतकऱ्यांसाठी, महिलांसाठी, विद्यार्थ्यांसाठी, वृद्धांसाठी, निराधारांसाठी राबवल्या जातात. त्या योजनांमध्ये ज्या काही योजना आहेत तर जवळपास महाराष्ट्र सरकारच्या वतीने वेगवेगळ्या विभागाच्या मार्फत आणि महिलांसाठी किंवा विद्यार्थ्यांसाठी, निराधारांसाठी, वयोवृद्धांसाठी, ज्येष्ठांसाठी, पुरुषांसाठी, शेतकऱ्यांसाठी अशा 100 पेक्षा अधिक योजना राबवल्या जातात. मात्र आपल्या डोक्यामध्ये ज्या काही योजना असतात तर ती लाडकी बहीण योजना, नमो शेतकरी किंवा फार तर केंद्र सरकारची PM किसान. आणि या योजनांच्या पलीकडे मग ज्या काही योजना असतात किंवा ज्या योजनांचे निकष जे काही असतात तर ते पूर्ण करण्यासाठी जास्त हेलपाटे घ्यावे लागत नाहीत. तर अशा योजनांची आपल्याला बऱ्याचदा माहिती नसते किंवा माहिती असते, ऐकलेल्या असतात, मात्र त्याची नेमके अर्ज कुठे करायचे, त्याच्यासाठी पात्रता काय, त्याच्यापासून मिळणारा लाभ काय, त्याच्यासाठी कुठली कागदपत्र लागणार, या गोष्टींची माहिती नसल्यामुळे बऱ्याच अशा योजना आपल्याकडून दुर्लक्षित होतात. आणि मग अशीच एक योजना आहे की त्याच्यासाठी जी काही आहे तर कुठली कागदपत्र लागणार, त्याच्यासाठी पात्रता काय आहे. तर ह्या ज्या काही योजना असतात तर कॉमनली त्याच्यासाठी ज्या काही पात्रता असतात तर या पात्रतेमध्ये लाभार्थी हा कुटुंबात म्हणजे महाराष्ट्रातील रहिवासी असणं आवश्यक असतं, त्याच्याकडे त्याच्या जन्माचे नोंद असणं आवश्यक असतं. बऱ्याच योजनामध्ये कुटुंबाचं जे काही उत्पन्न मर्यादा आहे तर ती ठरवून दिलेली असते, ती विभागानुसार असते. म्हणजे काही भागांमध्ये उत्पन्न मर्यादा ही जास्त असू शकते तर काही जिल्हे हे आर्थिकदृष्ट्या मागासलेले असतात, त्यामुळं तिथली उत्पन्न मर्यादा ही कमी असू शकते. त्याच्यानंतर बाकीचे जे काही तुमचे KYC documents असतात, राशन कार्ड असेल, मतदान कार्ड असेल, आधार कार्ड असेल, ही कागद लागतात. आणि मग अशा स्थितीमध्ये बऱ्याचदा लाभार्थ्यासोबत आई वडिलांचे सुद्धा कागदपत्र लागतात, बँकेचं पासबुक लागतं, बऱ्याच योजनांमध्ये रहिवासी पुरावा लागतो, पासपोर्टचे फोटो लागत असतात आणि अर्ज कुठे करायचा हेही आपल्याला माहिती नसतं. आणि मग अशाच या योजनांची माहिती घेत असताना जी काही योजना आहे महाराष्ट्र सरकारची तर त्या एका योजनेची माहिती, कारण त्या योजनेविषयी तुम्ही बऱ्याचदा ऐकलेलं असेल आणि तुम्ही त्याच्यासाठी पात्र लाभार्थी असून सुद्धा तुम्ही त्या योजनेकडे दुर्लक्ष केलेलं असेल किंवा बऱ्याचदा असं होतं की आपल्याकडे कागदपत्रांची पूर्तता होत नाही आणि मग अशा स्थितीमध्ये आपण त्या योजनांकडे दुर्लक्ष करतो. तर अशीच ही जी काही योजना आहे, तर ही महाराष्ट्र सरकारची मुख्यमंत्री कन्या सन्मान योजना आहे. ती योजना जी आहे तर विशेषतः मुलींसाठी आहे की मुलगी जन्माला आल्यानंतर पैसे मिळतात की FD स्वरूपात मिळतात, शाळेत कॉलेजमध्ये शिकणाऱ्या मुलींसाठी या माध्यमातून काही स्कॉलरशिप मिळते का? तर या योजनेची माहिती आपण पुढच्या एका मिनिटामध्ये थोडक्यात घेणार आहोत की मुख्यमंत्री कन्या सन्मान योजना जी काय आहे, तर ही मुलगी जन्मल्यानंतर जर तुमच्या माहितीनुसार मुलगी जन्मल्यानंतर बँकेत FD bond ठेवली जाते, काही वर्षांनी त्याची मोठी रक्कम होते आणि जन्म दाखला, आधार कार्ड, बँक पासबुक लागते. तर ही योजना बहुतेक करून माझी कन्या भाग्यश्री या नावाने सुद्धा ओळखली जाते आणि या योजनेसाठी जे काही लाभ मिळत असतो तर तो 5वी नंतर, 8वी नंतर, 12वी नंतर आणि 12वी नंतर आणि कॉलेज मध्ये शिकणाऱ्या मुलींना त्याचा लाभ मिळतो. आणि याचा जो काही फॉर्म आहे तर तो फॉर्म शाळेतून भरला जातो विशेषतः म्हणजे, आणि मग उपस्थिती, मार्क आणि वर्ग यावर या योजनेचा लाभ ठरत असतो. आणि अशा स्थितीमध्ये तुमच्या कडे जर समजा मुलगी जन्माला आलेली असेल तर या योजनेची माहिती तुम्हाला तुमच्या ग्रामपंचायत मार्फत, शिक्षकामार्फत आणि तुमच्या ग्रामपंचायतच्या सचिवामार्फत ही तुम्हाला मिळू शकते. किंवा बऱ्याच ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते असतात, तर ते सामाजिक कार्यकर्ते तुम्हाला या योजनेची माहिती करून मदत देऊ शकतात. तर अशा ह्या योजनेची नेमकी पात्रता काय, त्याच्यासाठी लागणारे कागदपत्र काय, अर्ज कुठे करायचा आणि सोप्यात सोप्या पद्धतीने आपण याची माहिती पुढच्या व्हिडिओमध्ये समजून घेऊ. तुर्तास धन्यवाद.